महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तन व आशा स्वयंसेविका संघ यांच्या वतीने गटप्रवर्तकांना 10,000 रुपये व आशा स्वयंसेवकांना 7,000 रुपये मानधन वाढीचा तसेच दिवाळी भाऊबीजेचा बोनस GR ताबडतोब निर्गमित करावा यासाठी शहापूर ते मंत्रालय पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेला जिजाऊ संघटनेच्या वतीने मदतकार्य करत रुग्णवाहिका तसेच पाणी व भोजनाची व्यवस्था करून देत जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे.
शहापूर ते मुंबई असा एक पदयात्रा अशा गट प्रवर्तक आणि आशा सेविका यांच्या वतीने काढण्यात येत आहे. जिजाऊंनी त्यांना सहकार्य केलं, काय सांगशील?
या ठिकाणी कोरोना असो किंवा सर्व दैनंदिन जीवनामध्ये ठाणे पालघर जिल्ह्यातील नवे नवे महाराष्ट्रातील आशा सेविका आणि गटप्रवर्तक ताई जनतेची सेवा करत असतात आणि त्या सेवेप्रतीच आदरणीय निलेशजी सांबरे साहेब सातत्याने दरवर्षी त्यांना दीपावलीच्या वेळेस भाऊबीज करत असतात. रक्षाबंधनचा सोहळा खूप मोठ्या प्रमाणावर होत असतोय. त्याचबरोबर त्यांच्या वेतनवाढीसाठी आशाताई आणि गटप्रवर्तक ताईंनी शहापूर ते मंत्रालय पदयात्रा काढलेली आहे आणि त्या ठिकाणी पदयात्रेसोबत ज्या ताई चालणार आहेत त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण रुग्णवाहिका देत आहोत. 2-3 दिवस जी पदयात्रा चालणार आहे त्यासाठी रुग्णवाहिका देत आहोत. त्याचबरोबर त्या आशाताईंच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आपण करत आहोत. त्याचबरोबर त्यांची जेवणाची सुद्धा व्यवस्था आपल्या जिजाऊ संघटनेच्या वतीने आदरणीय सांबरे साहेबांच्या वतीने करण्यात आलेली आहे. तसेच ज्या आशाताई व गटप्रवर्तक ताईंच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी त्यांनी जी पदयात्रा काढली आहे त्या पदयात्रेला जिजाऊ संघटनेचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत.